महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा अंतिम टप्पा नुकताच पार पडला आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या मतदानानुसार भाजपला यामध्ये मोठा धक्का बसणार आहे. आता सर्व जनतेला प्रतीक्षा आहे ती चार जूनची, परंतु त्या अगोदर महाराष्ट्रातील जनतेचा कौल पाहता आणि काही सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा कोणत्या पक्षाला मिळतील हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. हा सर्व सर्वे वेगवेगळ्या पत्रकाराशी घेतलेल्या अंदाजानुसार आणि सोशल मीडियाच्या अभावी लोकांच्या मनातील उमेदवार स्पष्ट करतोय. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उद्धव ठाकरे यांच्या एकवीस जागेपैकी अठरा जागेवरती विजय होण्याचे प्रमाण दोनशे टक्के इतके आहे. ते उमेदवार आता कोणते असतील, चला तेच जाणून घेऊया. सर्वात पहिला मतदारसंघ आहे तो धाराशिव. या ठिकाणी ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील असे दोन उमेदवार होते, परंतु धाराशिवमधील लोकांचा पाठिंबा ओमराजे निंबाळकर यांच्या दिशेने असल्याने या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जाते. दुसरा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. या ठिकाणी उद्धव ठाकरेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर, वंचित आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण आणि शिंदे गटाचे बाबूराव कोहळीकर या तिघांमध्ये सर्वात जास्त मतदान उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील यांना होईल आणि त्यानंतर दोन नंबर बी डी चव्हाण यांना अधिक मतदान होईल, म्हणजेच नागेश पाटील यांचा हिंगोलीमधून विजय निश्चित झाला. तिसरा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणी मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. या मतदारसंघामध्ये यावेळीस मराठा विरुद्ध ओबीसी असं पाहायला मिळाले. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव हे थोड्या मतांनी विजयी होतील असा अंदाज बांधला जातोय आणि या ठिकाणी महादेव जानकर यांचा अगदी कमी मतांनी पराभव होईल. चौथा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, एम आयकडून इम्तियाज जलील आणि शिंदे गटाचे संदीपान भुमरे. या ठिकाणी चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील या दोघांमध्ये कोणीतरी एकदम कमी मतांनी विजयी होईल, पण छत्रपती संभाजीनगरमधील सर्वेनुसार लोकांचा कौल चंद्रकांत खैरे यांच्या बाजूने आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो यवतमाळ वाशिम. या ठिकाणी ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत पाहायला मिळाली. या ठिकाणी ठाकरे गटाचे संजय देशमुख या आघाडीवरती असल्याचा अंदाज लावला जातोय, म्हणजेच की शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांचा पराभव या ठिकाणी होईल. सहावा मतदारसंघ आहे तो बुलढाणा. या ठिकाणी मात्र तिरंगी लढत पाहायला मिळाली. ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि शिंदे गटाचे प्रतापराव जाधव असे तीन तगडे उमेदवार या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी शेतकरी रवींद्र तुपकर आणि ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये एकदम अटीतटीची लढाई झाली. या ठिकाणी नरेंद्र खेडेकर यांचा विजय निश्चित मानला जातोय. सातवा मतदारसंघ आहे तो नाशिक मतदारसंघ. नाशिकमध्ये देखील तिरंगी लढत पाहायला मिळाली. या ठिकाणी देखील ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित मानला जातोय. आठवा मतदारसंघ आहे तो शिर्डी. शिर्डीमध्ये पुन्हा तिरंगी लढत पाहायला मिळाली आणि शिर्डीमध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय खूप अधिक मताच्या फरकाने होणार. नववा मतदारसंघ आहे तो हातकणंगले. या ठिकाणी देखील तिरंगी लढत झाली आहे. या ठिकाणी सत्यजित पाटील आणि धैर्यशील माने यांच्यामध्ये चांगलीच लढत झाली, परंतु तेथील ग्राउंड रिपोर्टनुसार लोकांच्या मनातील खासदार म्हणजे सत्यजित पाटील हे विजयी होतील. दहावा मतदारसंघ आहे तो मावळ. या ठिकाणी शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजय वाघेरे. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे वाघेरेंना अजित पवारांचा छुपा पाठिंबा मिळाल्याचं सांगितलं जाते, त्यामुळे संजय वाघेरे या ठिकाणी विजय निश्चित होतील. अकरावा मतदारसंघ आहे तो रायगड. या ठिकाणी ठाकरे गटाचे अनंत गीते आणि अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांच्यामध्ये लढत झाली. या ठिकाणी अनंत गीते यांची निवडून येण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. तर बारावा मतदारसंघ आहे तो ठाणे.
एकनाथ शिंदे यांचा होम ग्राउंड असलेला हा मतदारसंघ. या ठिकाणी ठाकरे गटाचे राजन विचारे आणि शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांच्यामध्ये लढत झाली. ठाण्यातील स्थानिक लोकांच्या सर्वेनुसार या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे हे अधिक मतांनी विजयी होतील. तेरावा मतदारसंघ आहे तो दक्षिण मुंबई. या ठिकाणी ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव अशी लढत झाली. मात्र या ठिकाणी अरविंद सावंत हेच पुन्हा निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. चौदावा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर पश्चिम. या ठिकाणी ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर तर शिंदे गटामध्ये नुकतेच गेलेले रवींद्र वायकर यांच्यामध्ये थेट लढत बघायला मिळाली. मात्र या ठिकाणी देखील अमोल कीर्तीकर यांची निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. तर पंधरावा मतदारसंघ आहे तो ईशान्य मुंबई. या ठिकाणी ठाकरे गटाचे संजय दीना पाटील विरुद्ध भाजपचे मिहीर कोटेचा यांच्यामध्ये चांगलीच लढत झाली. परंतु या ठिकाणी marathi जनतेचा कौल पाहता संजय दीना पाटील विजयी होतील. सोळावा मतदारसंघ आहे तो रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी ठाकरे गटाचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढाई पाहायला मिळाली. सध्या महाराष्ट्रातील जनतेचा राणे विरुद्ध भाव पाहता या ठिकाणी ठाकरे गटाचे पुन्हा एकदा विनायक राऊत हेच पुन्हा एकदा इथून विजयी होतील. अशा प्रकारे ठाकरे गटाच्या सोळा उमेदवाराचा विजय निश्चित आहे.